हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या चॅनलवरती मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे भोगी, उद्या संक्रांत आहे. तर आज मी कालच मार्केटमधनं सगळ्या भाज्या वगैरे सगळं जेवढं आपल्याला संक्रांतीला लागणार आहे तर तेवढं सगळं साहित्य आणलेलं आहे आणि आज बनवायची आहे आपल्याला भोगीची भाजी. तर खूप जणांची वेगवेगळी पद्धत असते, तर आज मी कशी बनवते तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता आपल्याला भोगीच्या भाजीसाठी किती भाज्या लागणार आहेत किंवा काय काय लागणार आहे तर ते बघूयात. चला व्हिडिओला चालू करूयात. आपण बघू शकता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे आणि त्याच्यासाठी मी काढलेलं आहे साहित्य. तर सगळ्यांची थोडी वेगवेगळी पद्धत असते, पण आज मी जशी करणार आहे तशी मी तुम्हाला दाखवते. तर मी सगळ्यात अगोदर घेतलेले आहेत शेंगदाणे, जे की आपण भोगीसाठीच म्हणजे आणलेले होते. आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे वाटाणा, पावटा, गाजर आणि सो मी घेवड्याच्या शेंगा क स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे मोठा एक वांग, ते कट करून घेतले आणि थोडासा ऊस घेतला आहे, कारण की जास्त घेतला तर भाजी गोड होती. आणि त्याच्यासाठी घेतलेले आहेत मी थोडेसे तीळ आणि मी इथं बघू शकता बोरं घेतलेले आहेत, तर थोडेच घेतले होते मी, चारच बोरं घेतलेले आहेत आणि ओला हरभरा. तर एवढं आपल्याला लागणार आहे भोगीच्या भाजीला साहित्य. आणि त्याच्यासाठी अजून मी घेतलेला आहे एक छोट्या साईजचा बटाटा, एक टोमॅटो, एक कांदा आणि कोथिंबीर. तर आता आपण ह्याला फोडणी घालूयात आणि भाजी बनवूयात. सो आपण ही भाजी कढईमध्ये बनवणार आहोत. तर मी एक गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आता आपण सगळ्यात अगोदर तेल घालूयात. तर मी एक पळी तेल घालते आणि अजून अर्धी पळी. तर आपल्याला तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्याच्या नंतर आपण फोडणीला ह्याच्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरे. तर तेल चांगलं गरम झाले तर अगोदर मोहरी घालूया आणि मोहरी चांगली तडतडली की थोडेसे जिरे घालूया. आणि आपली मोहरी छान तडतडली तर आपण ह्याच्यात जिरे घालूया आणि नंतर घालूया कांदा. आणि कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा.
थोडंसं मी तेल जास्तच घातलं आहे कारण की खूप जास्त भाज्या आहेत, तर तेल पण थोडं जास्त असेल तर अजून छान होईल. तर आता आपल्याला कांद्यामध्ये लगेच टोमॅटो घालूया. आणि टोमॅटो छान परतूयात आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालूया, कारण की टोमॅटो लवकर शिजतो. तर मी घालते ह्याच्यामध्ये अगोदर हळद आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आता घालूया त्याच्यामध्ये मीठ. तर मी एक चमचा मीठ घालते. हवं तर कमी वाटलं तर आपण नंतर पण घालू शकतो थोडं. बघू शकता टोमॅटो पण छान शिजला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया बटाटा. आणि हे परतल्याच्या नंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. तर मी अगोदर गाजर घालते, मिक्स करून घातल्या तरी पण चालतात. घेवड्याच्या शेंगा, गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे. आता घालूयात वांग आणि ओला हरभरा आणि बोरं पण ह्याच्यात लगेच घालून घेऊया. आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. तेलात चांगलं परतलं ना तर शिजायला खूप जास्त वेळ नाही लागत आहे, त्याच्यासाठी मी थोडं तेल जास्तच टाकलं. आणि मग नंतर घालूया ह्याच्यामध्ये ऊस, शेंगदाणे आणि वाटाणे आणि पावटा. तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या ॲड केलेल्या आहेत. तर आपण ह्याला छान परतूया. मीठ टाकलं ना तर कधी पण काय होतं, ह्या भाज्या आहेत ना ह्या कढईला बुडा चिटकत नाही, त्याच्यासाठी कधी पण फोडणीतच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता आपण ह्याला छान मिक्स करून घेऊयात.
आणि आता आपण घालू त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. आणि ह्याच्यामध्ये जो बटाटा आहे ना, बटाटा, पावटा आणि वाटाणा त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. तर आपण काय करूया, त्याला थोडंसं दोन मिनटं झाकण घालूयात. आणि आपण जर तिखट टाकलं तर ते बुड बुडाला चिटकन, तर त्याच्यासाठी मी तिखट वगैरे नाही घालत आहे लगेच. तर आपण ह्याला दोन मिनटं असंच कमी गॅसवरती झाकण घालूया. त्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला थोडे वाफ घ्यायची भाजीची, तर त्याच्यासाठी आपण त्याच्यात जर नंतर गार पाणी टाकलं तर चव लागणार नाही, तर त्याच्यासाठी आपण ह्याला थोडंसं गरम करूया. तर बघूयात आता दोन मिनटं झालेले आहेत आणि आता एकदा आपण भाजी किती शिजली बघूया. आणि एकदा परत एकदा परतून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये तिखट आणि राहिलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर मी ह्याच्यात घालते आता तीळ आणि थोडीशी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट घालते आणि एक चमचा मसाला तिखट. तर ही भाजी थोडीशी म्हणजे मिक्स असल्यामुळं ह्याला थोडंसं तिखट जास्त असेल ना तर टेस्टी लागते. तर बघू शकतो मी अजून एक चमचा तिखट घालते ह्याच्यामध्ये, कारण की आपल्याला खूप सुकी पण नाही करायची, थोडीशी रस्सा भाजीच करायची आहे. आणि आता आपण हे छान परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपण जे गरम व्हायला पाणी ठेवलेलं आहे ते पाणी ॲड करूया. ह्याच्यामध्ये गरम पाणी केले ते मिक्स करूया.
गरम पाणी टाकलं की भाजीला लगेच उकळी येते आणि टेस्टी पण लागते गरम पाणी टाकलं तर. आणि जर आपण ह्याला गार पाणी टाकलं तर ह्याची चव पण जाते. तर आपल्याला बटाटा शिजायला अजून थोडा वेळ लागणार आहे, तर आपण अजून थोडंसं पाणी टाकूयात ह्याच्यामध्ये. आणि एकदा मिक्स करून घेऊयात. आणि राहिलेली कोथिंबीर आहे ती पण ह्याच्यामध्ये लगेच घालूयात. आणि एकदा मिक्स करूयात. तर आपण ह्याला थोडंसं आता झाकण घालून शिजूयात दोन तीन मिनटं, म्हणजे जो बटाटा वांग आहे पावटा वगैरे आहे तो शिजल. आणि आपण जर ही कुकरमध्ये बनवली तरी पण आपण ह्याला एक किंवा दोन शिट्ट्या घेतल्या तरी लवकर शिजते. तर मी कढईत बनवत आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला थोडं झाकण घालून दोन तीन मिनटं शिजवून देऊयात चांगलं. थोडीशी म्हणजे तिखट झाली, थोडं जास्त तिखट पडलं माझ्याकडनं, कारण की ही गोड असल्यामुळं मी थोडंसं जास्त तिखट टाकलं. तर बघू शकता आता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूया. तर आपल्याला जरी अजून थोडीशी पातळ हवी असेल ना तर आपण अजून थोडंसं ह्याच्यामध्ये गरम पाणी पण घालू शकतो. आणि अशी जर ठेवायची असेल तर अशी पण छान लागते. तर तुम्हाला ही भोगीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तो बघू शकता किती सोप्या पद्धतीमध्ये भोगीची भाजी झालेली आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन व्हिडिओ किंवा एखादा नवीन रेसिपीचा व्हिडिओ किंवा एखादा ब्लॉग्स अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.